नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MARATHI COVERAGE या यूट्यूब चॅनलवर. मुख्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जानेवारी महिला महिन्यांचे <clears throat> जवळपास पंधरा दिवस उलटून गेल्यानंतरही सर्व लाभार्थी महिलांना प्रतीक्षा आहे की जानेवारी महिन्याचा हप्ता आपल्या खात्यात कधी जमा होईल. आतापर्यंत जवळपास नऊ हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा झालेले आहे दोन हजार चोवीसपर्यंत डिसेंबरपर्यंत. आणि जानेवारी महिन्याचा येणारा सातवा हप्ता कधी जमा होईल याची सर्व महिलांना प्रतीक्षा आहे. त्याकरिता मी आपणास सांगू इच्छितो की <clears throat> महिला व बाल विकास कल्याण मंत्री श्रीमती अदिती तटकरे यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहिती माहितीत सांगितलेलं आहे की सव्वीस जानेवारीच्या आधी सर्व लाभार्थी महिलांना जानेवारी महिन्याचा लाभ मिळणार असल्याचं यांनी स्पष्ट केलेलं आहे. <clears throat> या दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता पंचवीस ते तीस डिसेंबर या दरम्यान वितरित केलेला होता आणि येणाऱ्या सव्वीस जानेवारीच्या आधी महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता जमा करणार असल्याची माहिती महिला व बाल विकास कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पंधराशे की एकवीसशे किती रुपये महिलांच्या खात्यात जमा होईल जानेवारीमध्ये, याबद्दल काहीही अधिसूचना अशी सरकारने जाहीर केलेली नाही व अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार फेब्रुवारी महिन्याची प्लॅनिंगसुद्धा सरकारने केलेली आहे आणि एकवीसशे की पंधराशे याबद्दलही ते स्पष्ट करणार आहेत अशी माहिती <clears throat> प्रसारमाध्यमांना त्यांनी दिलेली आहे. तर येणाऱ्या जानेवारी महिन्यातील सव्वीस तारखेच्या आधी सर्व महिलांना <clears throat> पंधराशे रुपयाचा हप्ता त्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. नवनवीन माहितीसाठी MARATHI COVERAGE या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.